सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन भन्नाट अशा टेक व्हिडिओमध्ये. हा आपला एक टेक व्हिडिओ असणार आहे, ट्रॅव्हल व्हिडिओ नसून हा एक डेली युटिलिटीजबद्दल हा एक व्हिडिओ असणार आहे. तर आज आपल्या घरामध्ये आणखी एक नवीन स्मार्ट डिव्हाइस इन्स्टॉल होत आहे. बेसिकली आज आपण जिओ एअर फायबर हे ऑर्डर केलेलं होतं, त्याचीच आज इन्स्टॉलेशन आहे. तर त्याच्याच रिगार्डिंग हा एक व्हिडिओ आहे. तर मी कॅमेरा दुसऱ्या साईडला फिरवतो, आपल्याला डिव्हाइस दाखवतो. तर ओव्हरऑल तीन बॉक्स आलेलं आहे. एक जे युनिट आहे ते आपल्या आउटसाईडला फिक्स होणार आहे, जे बिल्डिंगच्या टॅरेसवरती लागणार आहे, आणि सेकंड हे दोन बॉक्स आहेत. तर आता लवकरच आपण हे अनबॉक्स करूया, तर आपल्याला कळेल की या डिव्हाइस पॅकेजमध्ये आपल्याला काय काय भेटते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्याला हा व्हिडिओ नक्की आवडेल. त्या आउटसाइडर युनिट आहे ते तुम्ही बघू शकता. याच्यासोबत आपल्याला इसके साथ कितना अपने को वायर फ्री मिलता है?
जितना लगे मुझको।
ओके, तर जितकी आपल्याला वायरची रिक्वायरमेंट आहे तेवढी आपल्याला वायर भेटते. आता जे इंजिनियर्स आहेत ते थोडा एरिया सर्वे करत आहे की कुठे लावलेलं बेटर राहील.
कोई दिक्कत तो नहीं है ना?
आता हे जागा फिक्स झालेली आहे असं विचार करत आहे की इथे हे इन्स्टॉल करा करणार आहेत. तर मेजरली सर्व डिव्हाइसेस जे आहेत टिकोनाच्या आमच्या एरियात मोस्ट ऑफ टिकोनाची सर्व्हिस चांगल्या पद्धतीने भेटते. तर समोर तुम्ही बघू शकत असाल, जे आमचं जे डिव्हाइस इन्स्टॉल झालेलं आहे ते दिसत असेल तर इथे इन्स्टॉल केलेलं आहे. तर आता ही जागा फिक्स झालेली आहे मित्रांनो. तर लवकरच आता हे इन्स्टॉल करणार आहेत. मी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण दाखवतो की कशा पद्धतीने इन्स्टॉल करतात फुल अँड फायनल, आणि याच्यासोबत आपल्याला सबस्क्रिप्शनसोबत काय काय भेटत आहे तेही आम्ही तुम्हाला दाखवतो. आता ते
थोड़ा एक्स्ट्रा भी रखना अंदर मार्जिन में।
वायर खाली टाकत आहेत आता.
चौथे फ्लोर से नीचे गया हुआ है।
हाँ गया हुआ है,
अच्छा,
हाँ सेकंड फ्लोअर तक पोच गया वायर. आता वायर ही आता आम्ही बेसिकली चौथ्या माळ्यावर राहतो, तर आम्ही ट्राय करत आहे की आम्हाला ॲडिशनल थोडी वायर भेटावी, कारण का इन केस कुठे अजून डिव्हाइस फिरव फिरवायची जर गरज पडली तर तिथे आम्ही ते सहज पद्धती इन्स्टॉल करू. समोर डिव्हाइस आहे. भाई इसको जरा थोडं घुमाव ना, ये साईड, फ्रंट साईड कोणसा आहे इसका? अशा पद्धतीने डिव्हाइस असतं,
पड़ा हुआ है तो पड़ा
सेम टिकोनासारखं आहे. तर बघू आता कशा पद्धतीने इन्स्टॉल करतात हे. पण फार छान लुक आहे याचा आणि क्वालिटी वाईज पण फार बेटर आहे. बघू शकतात याचा स्टँड टिकोनाचा एकदम बेसिक आहे, कुठे हँग करायचं आहे, पण यांचं एक यांनी प्रॉपर सेटअप दिलेला आहे. तर बिग थम्सअप यांच्यासाठी.
दे दे।
हाँ, तो मेरा हंड्रेड का ही है.
तर माझ्या भावाचं डिस्कशन चालू आहे की आप आमच्या एरियामध्ये सध्या तरी हंड्रेड एम बी पी एसची स्पीड जिओवाले ऑफर करत आहेत.
क्योंकि टिकोना का भी है ना, टिकोना का भी मेरे को बोले कि हंड्रेड एम बी एस का उनका है नहीं, तो, तो मेरा मैक्स वाला था सिक्सटी एम बी पी एस का ही प्लान है.
तर बघू शकतात कशा पद्धतीने इन्स्टॉल करत आहेत. घडीला आम्ही ज आमच्या इथे जे आमचं इंटरनेट आहे ते टिकोनाचं आहे, तर तेही सेम आम्हाला स्पीड ऑफर करत आहेत. आता बघूया, नवीन डिव्हाइस इन्स्टॉल करत आहेत आणि याच्याबद्दल सोबत आम्हाला काही ॲडिशनल बेनिफिट्स देखील भेटत आहेत. तर त्यामुळे आम्ही हे स्विच करण्याचा विचार केलेला होता. तर जस्ट आता फायनल जे इन्स्टॉलेशन होईल त्याच्यानंतर मी आपल्याला एक्सप्लेन करतो की आम्हाला याच्यासोबत काय काय ॲडिशनल बेनिफिट्स जिओतर्फे भेटतात आहेत. तर ठीक आहे, मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. त्यांनी यांनी सेटअप केलेला आहे, बघू शकतात. आता हे एका पाईपला हँग करतील, ते वरती जात आहेत इन्स्टॉल करायला. अतिशय जोखमीचं काम आहे मित्रांनो यांचं, बघू शकता तुम्ही. बघू शकता तुम्ही आता या ठिकाणी हे डिव्हाइस यांनी जागा फिक्स केलेली आहे की इथे इन्स्टॉल करायचं आहे. बघू शकता किती या कामामध्ये तरबेज आहेत, किती व्यवस्थित पद्धतीने हे प्रॉपरली सेटअप करत आहे त्याचा. बघू शकता अतिशय एकदम परफेक्टली टाईट करत आहेत. आता याचे जे ॲडिशनल नट्स आहेत इथे जे आहेत ते फिट करतील, कारण का अजून सध्या याचं जे अँगल आहे सेट करणार आहे ते तुम्ही समोर बघू शकत असेल, याचे अँगल्स आहेत, जिथे नेटवर्क भेटेल तिथे आता हे सेट करून घेतील. बघू शकता यांची ड्रिल बिट होल करायला केवढा मोठा यांच्याकडे ड्रिल बिट आहे यांची. आणि इथून बघू शकता तुम्ही ही वायर इथून काढलेली आहे आणि इंजिनियर साहेब जागा शोधत आहेत की कुठे होल मारायचा आहे. आणि माझा भाऊ तिथे गाईड देत आहे त्यांना, गाईड गायडन्स देत आहे.
हाँ, कहाँ से है वो?
भारी वाला ड्रिल मशीन जमेगा बंटी था
होल मारायचं काम सुरू झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
पानी गया
वायर आली वाटतं, वायर पकडून ठेव व्यवस्थित.
आ रहा है क्या? झालं?
झालं, जास्त मोठं थोडी असतं ते. वायर आता बघू शकतात ह्या कॉर्नरमधून बाहेर काढलेली आहे. सगळं जुगाडू काम चालू आहे, जुगाडू कमलेश सारखं.
जुगाड़ नहीं है काम,
माझा भाऊ सल्ला देत आहे, काय बोल ना,
जुगाड़
जुगाडूही काम चालू आहे. इंजिनियर प्रॉपर वेने काम करत आहे त्यांचा, आणि माझा भाऊ त्यांना सल्ले देत आहे जुगाडू धंदे करायचे. आता एक एक होल इथे मारायचं डिसिजन झालेला आहे. मग हा जो सप्लाय आम्ही बनवलेला प्रॉपर तिकडे ते इन्स्टॉल होऊन जाईल.
नाही
आता सेकंड होल देखील ड्रिल करून झालेला आहे, बघू शकतात ते ड्रिल केलेलं आहे कॉर्नरला त्यांनी.
वो इंडिया इंडिया किधर है?
पण आता याला आपण अनबॉक्स करून घेऊया कशा पद्धतीने यांचं हा सेट टॉप बॉक्स आहे बेसिकली. याला बघू शकतात कोणकोणते पोर्ट दिले आहेत, लॅन दिला आहे, परत कोणकोणते केबल आहे दादा याला,
लैन केबल है, यू एस बी केबल है, पावर
H D M I cable पण देखील दिला आहे, पॉवर सप्लाय आहे आणि याच्यामध्ये एक आपला थ्री पॉईंट झिरोचा यू एस बी पोर्ट देखील दिलेला आहे. आणि बॉक्समध्ये बघू शकता तुम्हाला ॲज युजल जे रेग्युलर वस्तू येतात, ॲडॅप्टर आहे आणि H D M I cable आहे आणि काही ॲडिशनल रिमोट तुम्ही बघू शकता कशा पद्धतीचा हा रिमोट याच्यासोबत आपल्याला भेटतो.
नॉर्मल।
आपला दुसरा डिव्हाइस देखील अनबॉक्स होत आहे, बेसिकली राउटर आहे तो, सॉरी.
बघू शकता कशा पद्धतीचा राउटर आहे. याला अनरॅप करून घेऊया. सिम्पल आहे. मागे बघू शकतात ॲज युजल राउटरसारखेच पोर्ट देखील याला देखील आहेत.
ठीक.
इसमें क्या लाईट आता है क्या? नाही ना, नॉर्मल आहे. ओके, जे ना नॉर्मल आपलं जे टी पी लिंकचे डॉक आपण इन्स्टॉल केले होते त्याच पद्धतीचं तर काहीसा हा डिव्हाइस आहे मित्रांनो.
और
पॉवर सप्लाय युनिट बघू शकता तुम्ही. आता इंजिनियर स्कॅन करत आहे कोड.
तिकडे ऊपर एक्सटेंशन लगाना पड़ेगा फिर.
बघू शकता अशा पद्धतीने हा आमच्या डेकोच्या बाजूला बसवलेला आहे जिओचा डिव्हाइस. आता वरती रिसिव्हरचा पूर्ण सेटअप झालेला आहे मित्रांनो. जेवढं वाटतं तेवढं इझी नव्हतं, बट त्यांनी अतिशय योग्य पद्धती त्यामध्ये radio signal to noise frequency set करायची होती, तर ते सेट करून झालेलं आहे. आणि त्यामध्ये जे आपण वरती जे डिव्हाइस इन्स्टॉल केलं आहे त्यामध्ये त्या डिव्हाइसला पहिले ॲक्टिवेट करावं लागतं. तर त्यांच्याकडे एक सॉफ्टवेअर आहे, त्यामध्ये ते ॲक्टिवेट होतं. आणि आता आपण खालचं सेटअप बघूया कशा पद्धतीने करायचं आहे ते. आता तर इथे प्रॉपर एकदम इंजिनियर साहेबांनी एकदम प्रॉपर सेटअप केलेला आहे. असं वाटणारच नाही तुम्हाला इथे काही थोडंसं काय तर ड्रिलिंगचं काम झालेलं आहे. थोडंसं हात घाण असल्या कारणामुळे आता ते मातीचे असल्या कारणामुळे ते थोडं घाण झालं. आपण त्याला सा क्लीन करून घेऊया. बघू शकता आपला ऑलमोस्ट पूर्ण सेटअप इथे बसलेला आहे. बघू शकता कशा पद्धतीने काही ॲप वर्किंग आहे याच्यामध्ये. ॲपमध्ये देखील सेटअप करावं लागतं, त्या पद्धतीने सेटअप चालू आहे यांचं. आता ऑलमोस्ट आपलं वर्क हे संपण्यातच आलेलं आहे. आता जस्ट फायनल बाकी आहे वर्किंग, आता होईलच लवकर. अशा प्रकारे आपला जो सेट टॉप बॉक्स आहे तो सेटअप करा केलेला आहे. बघू शकता जे H D M I cable आहे ते आपण मागे इथे अटॅच केलेले आहे आणि याला पॉवर सप्लाय दिलेला आहे. इथून खाली आपण जे बनवलेले होते शॉक सॉकेट त्याच्यामधून पॉवर सप्लाय दिलेला आहे. बघू शकता अशा पद्धतीने सेटअपचं काम सुरू आहे. आता बघू शकतात अशा पद्धतीने सेटअपचं काम सुरू आहे आपलं.
एक ग्यारह सौ का ग्यारह.
कोई ऐप हो गया.
अभी वायफाय का नेटवर्क आहे नहीं की इधर?
कॉन्फ़िगर कर
आता वायफाय नेटवर्क कॉन्फिगर करतात आहे, त्याच्यानंतरच आपलं हे सुरू होईल. इंटरफेस तर एकदम छान वाटतंय, सिम्पल. तर बघूया. तर फायनली आपल्याला पॉझिटिव्ह साईन भेटलेली आहे. आपल्या इथे ग्रीन सिग्नल आलेलं आहे, म्हणजेच आता आपलं जे नेटवर्क कनेक्शन होतं ते प्रॉपर झालेलं आहे. आणि इथे माझा भाऊ आता पासवर्ड सेट करत आहे. तुम्ही बघत शकत असाल, बघू शकता तुम्ही पासवर्ड कसं सेट करताय.
पासवर्ड है
तो घाबरतोय सध्या. तर आता आपण सेट टॉप बॉक्स सेटअप करून घेऊया मित्रांनो.
One nine two dot one six eight dot
आता आपण पासवर्ड एकदा टाकून घेऊया याच्यामध्ये. आता आपला सेट टॉप बॉक्स कनेक्ट होत आहे, बघू शकता इंटरफेस तुम्ही.
क्या मोबाइल हाँ मोबाइल मेरा
इनकरेक्ट पासवर्ड. तर फायनली आपलं वायफाय कनेक्ट झालेलं आहे सेट टॉप बॉक्सला. तर बघू शकता बघू शकता अशा प प्रकारचा इंटरफेस आहे हा. अभी डायरेक्टली चॅनल आएगा क्या?
नहीं, वो अभी अपडेट हो रहा है.
ओके, बघू शकता इथे सॉफ्टवेअर अपडेट होत आहे.
अपडेट होने के बाद वो
तर तो झाल्यानंतर ते आपले चॅनल लाईव्ह होतील याच्यामध्ये.
नीचे है एडमिन.
तर आपला सॉफ्टवेअर देखील अपडेट करून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर बघू शकता अशा प्रकारचा इंटरफेस आपल्याला दिसत आहे. हे हर बार इतना ही टाइम लेगा क्या? क्या फर्स्ट टाइम में हो रहा है इसीलिए? ओके. तर बघू शकतात नेटफ्लिक्स आता आपलं, बघूया आता आपलं नेटफ्लिक्स ऑन होतं काय. बघू शकता अशा पद्धतीने जिओ टी व्हीचा इंटरफेस आपल्यामध्ये येतो. तर जसं जिओ जिओ टी व्हीवरती आपण क्लिक करूया, एकदम सिम्पल आणि इझी इंटरफेस इथे दिलेला आहे. बघू शकतात खाली आपल्याला चॅनल्स आलेले आहे, Colors H D, C N B C Prime, overall five hundred plus channels आपल्याला याच्यामध्ये भेटतात आहे मित्रांनो. आणि छान इंटरफेस आहे बघा. आणि याच्यामध्ये यांनी क्ला क्लासिफिकेशन पण कॅटेगराईज भारी केलेलं आहे एकदम. चॅनल गाय गाईड बघून न्यूज करून वेगवेगळे सेक्शन बनवलं आहे, music, sports, entertainment, devotional, movies, informative, business, kids and lifestyle आणि जिओ दर्शन. म्हणजे बऱ्यापैकी छान असा इंटरफेस यांनी दिलेला आहे. बघूया आता किड्समध्ये काय काय यांनी दिलेलं आहे. तो ऑलमोस्ट सर्व चॅनल्स यांनी इन्क्लूड केलेले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो नक्की मला सांगा आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला. अशा पद्धतीने आपला ऑलमोस्ट सर्व सेटअप झालेला आहे आणि स्पीड पण बऱ्यापैकी चांगली येत आहे. आता आता आम्ही आमचे जे मेश डिव्हाइस आम्ही घरामध्ये इन्स्टॉल केलेले आहेत पहिले जे टी पी लिंकचे, तर त्याला आता एकदा कनेक्ट करू जेणेकरून आमचं पूर्ण घरामध्ये याचं कनेक्शन प्रॉपर वेने भेटेल. आणि हा व्हिडिओ आता अशा पद्धतीने आपण एंड करूया. आणि मित्रांनो नक्की मला सांगा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला. फार लांब असा व्हिडिओ झालेला आहे, कारण का ज्या टेक्निकल गोष्टी ज्या घडल्या आता जे सेटअप करायला कन्फिगर करायला लागल्या त्या तर मी दाखवू शकलो नाही, कारण का ते प्रायव्हसी इश्यू देखील होता, तर त्यामुळे आपण ते दाखवले नाहीत. आणि मला नक्की सांगा आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आणि भेटू अशाच आणखी एका नवीन गमतीशीर मजेदार अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मित्रांनो बाय.